नमस्कार, Pujyanagri news मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी.
Pujyanagri news मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. परंडा येथील ड्रग तस्करावर कठोर कारवाई करा, माजी आमदार राहुल मोटे यांची पोलीस अधीक्षक यांच्याकडे मागणी. राष्ट्रवादीच्या वतीने परंडा तहसीलदार व पोलीस निरीक्षक यांना मागणीचं निवेदन. शहरासह तालुक्यात ड्रगची तस्करी, युवा पिढी ड्रगच्या विळख्यात, कठोर कारवाई करण्याची मागणी. परंडा पोलिसांच्या कारवाईकडे जिल्ह्याचं लक्ष.
प्रशासनाने त्या MD ड्रगपासून आणि ह्या सगळा विळखा जो बसायला लागलेला परंडा शहर आणि परिसरातील विद्यार्थ्यांवर, तो दुष्परिणाम पुढे भविष्यात एक पिढी बर्बाद होण्याच्या मार्गावर असताना त्याचा कुठंतरी बंदोबस्त प्रशासनाने करावा, पोलीस यंत्रणेने त्याची दखल घ्यावी, त्यासाठी आम्ही निवेदन दिलं.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन, विना रॅम्प 50 फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क 9075426642.
आता बातमी विस्ताराने. ड्रग तस्करांची पाळेमुळे परंडा शहरासह ग्रामीण भागात पसरत आहे. युवा पिढी ड्रग्जच्या विळख्यात सापडत असल्याने ड्रग तस्करांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी माजी आमदार राहुल मोटे यांनी दिनांक 23 एप्रिल रोजी पोलीस अधीक्षक यांच्याकडे केली आहे. बार्शी पोलिसांनी परंडा येथील ड्रग तस्करावर कारवाई केली आहे. माजी आमदार राहुल मोटे यांच्या मागणीनंतर परंडा पोलीस काय कारवाई करतात याकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलेलं आहे. माजी आमदार राहुल मोटे यांच्या मार्गदर्शनाखाली परंडा तालुका शरद पवार गट राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने दिनांक 23 एप्रिल रोजी परंडा तहसीलदार व पोलीस निरीक्षक यांना निवेदन देऊन ड्रग्ज तस्करांवर कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. पोलीस अधीक्षक, तहसीलदार व पोलीस निरीक्षक परंडा यांना दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की मागील काही महिन्यांपासून परंडा तालुक्यामधील भागामध्ये ड्रग माफिया सक्रिय झाले आहे. MD drug आणि तत्सम अंमली पदार्थांची मोठ्या प्रमाणावर तस्करी होत आहे. ड्रग माफिया वेगानं सक्रिय होत आहे. काही दिवसांपूर्वी बार्शी पोलिसांकडून काही आरोपींना अटक करण्याची कारवाई झालेली आहे, परंतु हे पुरेसे नाही. या ड्रग माफियांची पाळेमुळे परंडा शहर व ग्रामीण भागात अत्यंत खोलवर गेलेली आहे. म्हणून या गंभीर प्रकाराकडे आपण स्वतः जातीने लक्ष घालून याची सखोल चौकशी करावी आणि गुन्हेगारांवर वचक बसेल अशी कठोर कारवाई करावी, जेणेकरून आपल्या राज्याचे आणि देशाचे भविष्य असलेली तरुण पिढी या ड्रग्सच्या विळख्यात सापडणार नाही. निवेदनावर तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट संदीप पाटील, ॲडव्होकेट सुभाष वेताळ, राहुल बनसोडे, खय्यूम तुटके, ॲडव्होकेट सुहास पाटील, ॲडव्होकेट सुजित देवकते, धनंजय पाटील, सचिन पाटील, श्रीहरी नायकवाडी, नसीर शहा बर्फीवाले, घनश्याम शिंदे, नंदू शिंदे, गणी हावरे, धनंजय मोरे, संजय पवार, हनुमंत मोरे, मारुती मासाळ, हनुमंत गायकवाड, धनंजय हांडे, मालिक सय्यद, हनुमंत रगडे, अमोल पाटील, सुधीर वाघमोडे, डॉक्टर नवनाथ वाघमोडे, संकेत कांबळे, ईश्वर उमाप, महेश पाटील, डॉक्टर रवींद्र जगताप, विक्रम पाटील, राजाराम पाटील, श्रीराम पाटील, संजय पाटील, बाळासाहेब कांबळे यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
आज परंडा तहसीलमध्ये मान्य तहसीलदार साहेबांना आम्ही निवेदन दिले की MD drug जे परंड्यामध्ये व बऱ्याच कॉलेजला ह्याला परिसरामध्ये MD ड्रगमुळं लोक मुलांमध्ये व्यसनाधीन व्हायला लागलेले आहेत. त्याचा दुष्परिणाम सर्व परंडा शहरातील लोकांवर व्हायला लागलेला आहे. त्यामुळं या 18 फेब्रुवारीला मान्य राहुलभाई मोटे यांनी SP ऑफिसला निवेदन पूर्वी दिलेलं होतं. त्याची कारवाई, त्याची दखल घेऊन प्रशासनाने त्या MD ड्रगपासून आणि ह्या सगळ्या विळखा जो बसायला लागलेला परंडा शहर आणि परिसरातील विद्यार्थ्यांवर, तो दुष्परिणाम पुढे भविष्यात एक पिढी बर्बाद होण्याच्या मार्गावर असताना त्याचा कुठंतरी बंदोबस्त प्रशासनाने करावा, पोलीस यंत्रणेने त्याची दखल घ्यावी, त्यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहोत.
कोणाच्या मार्फत निवेदन दिलेलं आहे?
मान्य आमदार राहुलभाई मोटे यांच्या, माजी आमदार राहुलभाई मोटे यांच्या मार्फत आम्ही निवेदन दिलेलं आहे. त्यांनी SP ऑफिसला दिलेलं आहे आणि तहसीलदारला PI Paranda police स्टेशनला राष्ट्रवादी पक्षातर्फे आम्ही देतो, शरदचंद्र पवार गटातर्फे.
या बातमीचे प्रायोजक आहेत स्वास्तिक ॲक्वा. आमच्याकडे थंड पाण्याचे जार मिळतील. पत्ता परंडा देवगाव रोड, क्रांतीनगर, क्रांती करिअर अकॅडमी वसतिगृहाच्या पाठीमागे, मातोश्री निवास, परंडा. संपर्क 9765139158.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी Pujyanagri news चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.